वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम. मित्रांनो, आज उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि या 10 दिवसामध्ये या ठिकाणाहून कलेक्टर, SP, प्रांत, पोलीस अधिकारी सगळे जात आहेत, पण कुणालाही या सत्याग्रहाला भेट देण्यासाठी वेळ नाही आहे. त्यांना वेगवेगळ्या मिटिंगला जायला वेळ आहे. इथून जाऊन हे बांधावरती चौकशा करत आहेत, पण बांधावरचा माणूस इथपर्यंत येऊन का बसलेला आहे हे यांना विचारायला वेळ नाही. आणि आम्ही सर्वसामान्य जनता आहोत, जनतेचे प्रश्न घेऊन बसलेलो आहोत. आताच माझ्या एका भावाने सकाळपासून एक प्रश्न विचारला की तुम्ही मांडताय ते ठीक आहे, पण ज्यांना आता निवडून दिलं आहे त्यांचं काय करायचं आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात आणि तुमची विचारधारा काय आहे? तर मी या व्हिडिओच्याद्वारे सगळ्यांना स्पष्ट करू इच्छितो, माझी विचारधारा हीच आहे, जय शिवराय आणि जय भारतीय. शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे आचरण करणारा तो फक्त शिवाजी महाराजांचा भक्त आहे. बाकी सगळे मावळे नाहीत तर कावळे आहेत. तर महाराजांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीप्रमाणेच आपल्याला वागलं पाहिजे. कोणताही जाती, धर्म, वंश भेद जे करणारे नेते आहेत त्यांना बाजूला करा. तुम्हाला योग्य वाटेल त्या उमेदवारांना मत द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे चांगले आहेत म्हणून त्याच्या सगळ्याच उमेदवारांना निवडून देणं हे चूक आहे. राज ठाकरे चांगले आहेत म्हणून त्याच्या सगळ्याच उमेदवारांना निवडून देऊ नका. एकनाथ शिंदे चांगले आहेत असं तुम्हाला वाटत असेल म्हणून सगळे उमेदवार चांगले आहेत असं नाही. मोदी जर तुम्हाला आवडत असेल तर मोदींचे सगळे कार्यकर्ते चांगले आहेत असं समजून मतदान करू नका. त्या त्या विभागामध्ये, त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये, त्या त्या पंचायत समितीमध्ये जो माणूस तुम्हाला चांगला वाटेल त्याची निवड करा. मग तिथे पक्ष, जात, लिंगभेद काहीही बोलू नका. तो माणूस कसा आहे याची पारख करा. आणि जर तुम्हाला तो माणूस पटत नसेल तर एक चांगला माणूस तिथं पर्याय म्हणून उभे करा. काय काय वेळेला अशी अवस्था होते की एका बाजूला कोल्हा आहे आणि एका बाजूला लांडगा आहे, आता मतदान कुणाला करायचं म्हणून आपण नोटाकडे जातो. नोटाकडे न जाता तुमच्यातलाच एक असा सर्वसामान्य माणूस निर्माण करा, तयार करा, तुम्ही स्वतः उभे राहा आणि अशा पद्धतीनं सामान्य माणसाला त्या निर्णय प्रक्रियेमध्ये यायला वाव द्या. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जातीभेद, पंथभेद हा मानू नका. जे जातीवरनं तुम्हाला भडकवत आहेत, जे जातीवरनं तुमच्यावर भांडणं लावत आहेत त्यांना तर अजिबात मतदान करू नका. मग तो कुठल्याही पक्षाचा असो, मी कुठल्याही पक्षाचं समर्थन करत नाही. ज्या व्यक्तिगत पातळीवर तुम्हाला योग्य वाटेल अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करायचं आहे. हो, एकदा खासदार झाल्यानंतर, एकदा आमदार झाल्यानंतर, एकदा सरपंच झाल्यानंतर किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर हे लोक जनतेचे असतात. तेव्हा मला विचारलं की तुम्ही एखाद्या व्यक्ती, एका आमदाराच्या विरोधात आहात का, तर अजिबात नाही. मी या विचारांच्या विरोधात आहे. तर या आमदार आणि खासदारांच्याकडनं काम करून घेण्याची माझी जबाबदारी आहे. म्हणून मी आमदारांच्याही जनता दरबारामध्ये गेलो, मी खासदारांच्याही जनता दरबारामध्ये गेलो आणि हे प्रश्न मांडले. कदाचित तो कडवटपणा मला थोडासा घ्यावा लागला असेल, पण हे प्रश्न मांडताना भूमिका इतकीच आहे की आपल्याला यांच्याकडून पुढची 4-4.5 वर्ष तरी काम करून घ्यावं लागणार आहे. त्यामुळं गाडी चालवताना गेअर शिफ्ट करावा लागतो. गाडी चालवताना पहिल्या गेअरमधनं दुसऱ्या गेअरमध्ये टाकतो. आज 24 तारखेपासून आजपर्यंत 10 दिवस झालेले आहेत. 10 दिवसामध्ये त्यांना कोणालाही जाग आलेली नाही. इवन यांनी इतकंच केलं की आपण जो इथं मंडप घातला होता तो मंडप या ठिकाणी चोरून नेला, दबाव आणण्याचा प्रयत्न केला, धमकी देण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर परमिशन नाकारली. पण पोलिसांची परमिशन आणि नगरपालिकेची परमिशन मी आधीच घेतली होती. कुठल्या संविधानातल्या कलमानुसार, कुठल्या शासन निर्णयानुसार हे मला परवानगी मध्येच नाकारतायत? मी कुठलं गैरकृत्य केलेलं आहे आणि मी कुठे त्यांना अडचण केलेली आहे? या मंदिराच्या कोपऱ्याच्या पायरीवर बसून मी आज या ठिकाणी हा सत्याग्रह करतोय आणि हा सत्याग्रह अगदी न्यायमार्गाने करतोय. मग हे मला का अडवतायत? एका सर्वसामान्य माणसाला तुम्ही इतकं का घाबरताय? यानंतरचा जो टप्पा आहे, पहिल्या टप्प्यामध्ये मला जनजागरण करायचं होतं की काय वाईट गोष्टी किंवा वाईट त्यांनी केलेलं आहे. पण समाज इतका निराश झालेला आहे, इतका निगेटिव्ह झालेला आहे की काहीच होऊ शकणार नाही असं जे मत आहे, तर त्या मताला छेद देण्यासाठी आता काय करता येईल, याच राजकारण्यांच्याकडनं काय करून घेता येईल, हा दुसरा गेअर मी आज शिफ्ट करतोय. त्यामुळे आजपासून या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत की चांगलं शिक्षण कसं आपल्याला निर्माण करता येईल, गुरांची सोय, या रस्त्यावरती अजूनही गुरं फिरतायत. आज जनता दरबार झाल्यानंतर राणे साहेबांच्या जनता दरबारमध्ये त्यांनी मला शब्द दिला होता की या रस्त्यावरती एकही तुम्हाला गाय अपघातात जखमी होताना दिसणार नाही. आज माझ्यासमोर या गुरं या ठिकाणी फिरतायत. तर मला असं वाटतंय की जर प्रशासनाला काही करता येत नसेल तर आपली जबाबदारी की त्यांच्याकडे काम करून घेणं. म्हणून आरोग्य, शिक्षण आणि पर्यटन ह्या सगळ्या विषयामध्ये, उद्योग, व्यापार यामध्ये लीड घेऊन तुमच्यासारख्या जाणकार आणि खरोखर समाजाची तळमळ असणाऱ्या लोकांच्या सोबत मला काम सुरू करायचं आहे. त्यामुळे निगेटिव्ह गोष्टींचा टप्पा पहिला मी बाजूला काढतोय, कारण या निगेटिव्ह गोष्टी बोलून आणि लोकांचे निगेटिव्ह विचार ऐकून ऐकून मी सुद्धा थोडा निगेटिव्ह होत चाललेलो होतो. तर सध्याचे जे काही विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, यांच्याकडे मी चांगले चांगले प्रोजेक्ट सगळ्यांच्या माध्यमातून घेऊन जाणार आहे आणि ते पूर्ण करून घेणार आहे, कारण यांनी आम्हाला हे करून दिलंच पाहिजे. कारण यासाठीच जनतेनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे आणि त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. मला कमेंट करा आणि सांगा की निगेटिव्हिटी आणि प्रश्न मांडणं, तक्रारी करणं, सारख्या तक्रारी करणं, तर मी एक तक्रारदार आहे म्हणून माझी प्रतिमा मला करायची नाही. तर विचार, मला समाजसेवक व्हायचं नाही, तर समाज बदल घडवणारा विचार प्रवर्तक व्हायचा आहे. आणि त्यामुळे हा गेअर मी शिफ्ट करतोय की आजपासून आपल्या सकारात्मक गोष्टींची मागणी आपण करणार आहोत, सकारात्मक गोष्टींबद्दल बोलणार आहोत. विद्यमान सगळ्या कोकणातल्या आमदारांच्या बद्दल, खासदारांच्या बद्दल आपण चांगले चांगले प्रस्ताव प्रत्येकाकडे पाठवणार आहोत. आणि पुढच्या आठवड्यापासून देश पातळीवरच्या समस्यावरती आपण काय मागण्या महत्त्वाच्या आहेत, उदाहरणार्थ शिक्षणामध्ये काय बदल आपण करू शकतो, अमेरिकेमध्ये शिक्षण व्यवस्था कशी आहे, आणि ही मागणी घेऊन सुरुवातीला आपण रत्नागिरी, त्यानंतर मुंबईला आझाद मैदानामध्ये आणि शेवटी दिल्लीच्या जंतर मंतरवरती हे सत्याग्रह आपण सुरू ठेवणार आहोत. तर हा सत्याग्रह आपण कंटिन्यू ठेवताना या महत्त्वाच्या चार पॉझिटिव्ह गोष्टीवर आता काम करणार आहोत. तर सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, जितके काही निगेटिव्ह मुद्दे आहेत ते सगळे तुम्हाला समजलेले आहेत, ही लोकं काय करत नाहीत हे तुम्हाला समजलेलं आहे. आता आपल्याला भूतकाळामधून प्रेरणा घेऊन काय केलं पाहिजे याच्यावरती काम करायचं आहे. धन्यवाद. तुमचं सहकार्य, तुमचं प्रेम अशाच पद्धतीने मिळेल. आणि इथं बघू शकता, हे बघा, ही जी गुरं जात आहेत हे जनता दरबारामध्ये सुद्धा झाल्यानंतर ही गुरं अशी रस्त्यावरून फिरतायत रस्त्यात, आणि त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की अशा पद्धतीनं गुरं आमच्यासुद्धा मधून जात आहेत. म्हणजे किती पातळीवरती प्रशासन ढिम्म झालेलं आहे. कुठल्याही आमदारांना, खासदारांना याच्याबद्दल काम करायला लावणं ही आता आपली जबाबदारी आहे आणि ती आपण पार पाडू. तर माझी सर्वांना विनंती आहे की आजपासून आपण पॉझिटिव्ह काम करणार आहोत, निगेटिव्हच्या डोक्यातनं बाजूला काढणार आहोत. तर तुमच्या सूचनांची मला गरज आहे की शिक्षणामध्ये आपल्याला काय चांगलं काम करता येईल, आरोग्यामध्ये आपल्याला यांच्याकडून काय चांगलं काम करून घेता येईल, आपण त्यांना काय सुचवू. आणि तक्रार करणं खूप सोपं आहे, सगळ्या निगेटिव्ह गोष्टी बोलणं खूप सोपं आहे, पण काय करायला पाहिजे हे सांगणं खूप गरजेचं आहे. एक सुंदर चित्र एका चित्रकारानं काढलं होतं आणि राजाने सांगितलं की याच्यामध्ये काय काय चुका आहेत तिथे मार्क करा. सगळे आले आणि सगळ्यांनी तिकडे मार्क केलं. शेवटला बिरबल आला, त्या बिरबलाकडे तो चित्रकार रडत रडत गेला आणि रडत रडत गेल्यानंतर त्याने सांगितलं की माझ्या चित्राची यांनी वाट लावली. मग पुन्हा त्यांना ते चित्र काढायला लावलं आणि तिथे एक सूचना लिहिली, जो अशा पद्धतीचं चित्र काढू शकेल त्यानेच फक्त इथं मार्क करावं. आणि त्यावेळेला मात्र एकही टिक मार्क त्यावर आली नाही. तर हाच पायंडा आपल्याला पाडायचा आहे की काय चांगलं केलं पाहिजे, याच्यासाठी आजपासून आपण पाठपुरावा करणार आहोत. तुमच्या सूचना, तुमच्या कमेंट्सची मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. Thank you so much.